माझी जवळ इजाराला शेती आहे. अतिवृष्टीमुळे पूर्ण होऊन गेलेली आहे. मी 15 दिवसापासून चकरा मारत आहे. त्यांची ड्युटी लागली म्हणते नगर परिषद इलेक्शनला आणि आम्ही येतो, शेतकरी बांधव फिरतो, दिवसभर वाट पाहतो, पुन्हा आलो का लिंक नाही म्हणतात. तरी कृपया कलेक्टर साहेबांनी याच्यावर लक्ष देऊन शेतकऱ्यांना ताबडतोब न्याय द्यावा.
मी इचुरी या गावचा रहिवासी आहे. माझं शेत इचुरी इथं आहे आणि खरडलेल्या याच्यातले जे पैसे आहे, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी एवढे तातडीचे आदेश देऊनही सुद्धा हे जे तहसीलमधले जे कर्मचारी आहे हे एकही उपलब्ध नाही. मी कमीत कमी 8 दिवस झाले मी कंटिन्यू फिरत आहो आणि हे सगळे इलेक्शन आम्ही इथं आल्याच्या नंतर हे सगळे इथचे जे कर्मचारी सांगतात की सगळे इलेक्शनमध्ये आमच्या ड्युट्या लावल्या, आम्ही काय करणार? याच्यात तातडीनं शेतकऱ्याचे प्रश्न सोडवावे आणि खरडलेले पैसे आम्हा शेतकऱ्या देण्यात यावे, हे जिल्हाधिकारी साहेबांना माझी कडकडीत विनंती आहे.